बघू की दाव मला.
दाखवतो, तुलाच दाखवायला आणले, तुलाच द्यायला आणले.
मग तिकडे कशाला तोंड करायचंय?
मित्रांनो, आजीसाठी अख्ख्या महाराष्ट्राने गिफ्ट पाठवले. ते गिफ्ट आजीला दाखवल्यानंतर आजी काय म्हणते आपण बघू जरा. या घरी आलेलो आहे आणि
बघू बघू बघू.
आई काय
बघू की. मला दाव की काय आहे ती.
बघायचं होय तुला?
हा बघू, इकडे जाव.
आजीला दाखवू आपण काय आहे.
तिकडे कोणाला धावतो, इकडे धाव माझ्याकडे.
बर, तुला दावाय आणले, तुलाच द्यायला आणले.
हा आज
आज देतो देतो. अं, मित्रांनो, अख्ख्या महाराष्ट्राने प्रेम दिलेलं आहे आपल्या लाडक्या आजीला आणि आजीच्या नातूला.
कोणाला धावतोय?
तर ते काय आहे ते तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा.
बघू की दाव मला.
दाखवतो, तुलाच दाखवायला आणले, तुलाच द्यायला आणले.
मग तिकडे कशाला तोंड करायचंय?
कशाच? अगं थांब, देतो देतो थांब. ते मोबाईल धरलाय मी, मोबाईल धरलाय.
हा हा मोबाईलच तिकडे तोंड कशाला केलंय?
आता काय सांगू तिला, सांगा तुम्हीच. आपल्याला गिफ्ट पाठवलंय महाराष्ट्राने, लय मोठं गिफ्ट दिलंय
हा महाराजांनी.
महाराष्ट्राने अख्ख्या.
हो बरं झालं बाया.
बघ आता काय, धर तुझ्या हाताने खोल, धर खोल,
हा हा
काढू आपण.
हा
मोबाईल ठेव. कुणाचा मोबाईल घेऊन बसते?
ते बस. हा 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 हा.
<laughs> काय आहे?
काय बघा ही, बघा काय आहे ही?
काय आहे?
अं,
भारी आहे का?
हा
कसं दिसतंय?
चांगलं दिसते. बघ की तिकून पाठवलंय वय.
हा, अख्ख्या महाराष्ट्राने पाठवले आपल्यासाठी, अख्ख्या महाराष्ट्राने पाठवले आपल्यासाठी.
हा आ होय, तुझंच एकल्याचं नाव असेल, मरू दे.
अगं तुझं पण आहे.
आहे वय.
हा हे बघ की, आजीचा नातू, आजीचा नातू.
कुठे माझं नाव? कुठे? हा हा हा
कसं आहे? भारी आहे का?
हा हा, कसलं भारी आहे बघ की.
कसलं भारी आहे?
<laughs>
हस धर, हस, हातात धर, हातात तुझ्या हातात धर.
हा <laughs> फोटो काढतोय का? हा.
हा.
<laughs> बघ कसं काढतोय, लय उशीर लागतोय त्याला.
काढ दे तुझं.
<laughs>
वा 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 वा, कसलं आहे बटन?
वा वा वा. हा
एक लाख लोकांचं घर झालं युट्यूबवर आपलं, त्या लोकांनी आपल्यासाठी पाठवले.
होय, पाठवलंय होय.
आ,
हा, ती घर झालं मोठं म्हणून.
आ, आपलं एक लाख लोकांचं घर झालं, फॅमिली झाली आपली.
हा हा, ती येतील का बघा.
म्हणून सगळी येणार बघाय आता.
हा, या म्हणाव या.
<laughs>
<laughs>
या म्हणा या.
सगळ्याला या म्हणा बघायला.
हा या. हम्म, चांगले <laughs> बघ की.
असले
<laughs> लय भारी.
चांगलं.
लय भारी ना.
हा हा,
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
<laughs>
<laughs> पडला का मग?
नाही ग, नाही पडलं. ठेवतो मी व्यवस्थित, तुझंच आहे, ठेवतो व्यवस्थित,
हा हा, ठेवत्यात.
व्यवस्थित ठेवतो.
हा <laughs>
बघ,
कपाटात कपाटात घालून ठेवायचं. आई, कपाटात घालून ठेवायचं.
हा हा हा, मग हा, तसं लावायचं ह्याच्यात ठेव आणि असं लावायचं इकडे तोंड करून.
कपाटात घालायचं म्हणते, कपाटात ठेवायचं म्हणते. नाही नाही, असं लावायचं भिंतीला माझ. हा
हा हा, सगळी माणसं आलेली दिसते.
हा, म्हणजे दिसेल सगळ्याला. जिंकलो. दिसणार.
मला हालू तर वाटत नाही त्याला.
हा ना, हान हान तो हान.
नको बाबा.
मग माया कर, माया कर मग.
हा, पाया पडू का?
ए माया कर.
आणि मग
आ, असं करतात.
पांडुरंग बरं. हा
दिलंय लोकांनी आपलं प्रेमाने, प्रेमाने दिलंय आपलं, घ्यायचं.
हा हा, घ्यायचं ठेवायचं आपलं, ठेवायचं घरात.
हा, बघ असं लावायचं आता, तिथं लावायचं असं आणि लोक बघत मग आपली.
हा हा, तसंच लाव. हा हा, फोटो आपलं त्यात बसव दोघांचं, हिथं तुझा आणि हिथं माझा, आणि बा- ठेवायचं.
हा चाल चालते, ठीक.
हा
हा, इथं माझा लावतो आणि इथं तुझा लावतो.
हा हा हा
हा, चांदीच पाहिजे होतं, पण चांदीचं पाहिजे होतं.
हा, काय करायचं चांदीच्याला? नेईल एखादं जाईल घेऊन चांदीचं असल्यावर. आपलं हीच बरं आहे.
खरंय खरं. हा, हीच बरं आहे, बरोबर हीच बरं आहे.
हा हा.
चांदीचं असतं तर नेलं असतं लोकांनी.
हं.
<laughs>